नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या आठवडाभरामधला या 5 बातम्या तुम्ही ऐकल्या तर तुम्हाला असं वाटेल की आपला देश खरंच कुठे चाललेला आहे. अनेक जण ह्या अशा बातम्या बघून किंवा हे जे आपल्या देशामध्ये आज घडतंय ते पाहून लोक विचार करत आहेत की आपल्या लेकराबाळांना बाहेरच्याच देशात पाठवूया शिकायला. या देशामध्ये शाळेत पाठवायला, कॉलेजमध्ये पाठवायला सुद्धा लोक घाबरत आहेत. कारण काय आहे? कारणही तसंच आहे. या देशामध्ये तुम्ही तुमच्यासोबत काहीतरी घातपात व्हायला हे काय तुम्ही बाहेरचे बांगलादेशी, पाकिस्तानी, अमेरिकन कुठल्याही देशातले नसलात, तुम्ही भारतीयच असलात तरी काहीही होऊ शकतं. हे या उदाहरणावरून पाहता येतं. सगळ्यात पहिलं उदाहरण मी तुम्हाला देते. हा बघा, 24 वर्षाचा तरुण एंजेल याचं नाव. हा देहरादूनमध्ये शिकत होता. आपल्याच भारत देशाचा त्रिपुरा या राज्यामधला तो विद्यार्थी होता. आता काही अडाणी लोक असे आहेत की त्यांना असं वाटतं सगळे भारतीय तुमच्या आमच्यासारखे दिसतात. अनेक भारतीय म्हणजे 7 ते 8 असे राज्य आहेत की तिथले लोक हे भारतीयच आहेत, पण त्यांच्या चेहऱ्याची ठेवण वेगळी आहे. त्यांचे डोळे बारीक असतात, ते गोरे असतात, ठेंगणे असतात. तर असा त्रिपुराचा हा मुलगा ह्याच्याकडे पाहून त्याचे मित्र सगळे त्याला चिडवायला लागले. मित्र नाही तर बाहेरचे लोक त्याला जास्त चिडवायला लागले, मित्र सोडून द्या. तू चायनीजच आहे, चायनीज मोमो, चिकम्या, काय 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 नावं दिले. आणि असं करत करत तो म्हटला, नाही मी भारतीय आहे, मी भारतीय, मला प्लीज मारू नका. नाही नाही, त्याला मारलं, तू कुठून आलाय, चायनावरून आलाय का, असं करत करत त्याला चाकूनी त्याला भोसकलं. दवाखान्यामध्ये त्याला ॲडमिट केलं. 15 दिवस तो जीवन मरणाची लढाई लढत होता आणि शेवटी त्याला त्याचा प्राण गेला. आणि जाता जाता काय म्हटला, प्लीज मला सोडा, मी भारतीय आहे. म्हणजे एक माणूस या देशामध्ये मी भारतीय आहे असं म्हणत म्हणत ओरडत ओरडत हे करतो, त्याला अजून काय पुरावे द्यायला लावता तुम्ही ते भारतीय असल्याचे? त्याचे वडील BSF मध्ये जवान आहे. म्हणजे तुमचे बाप तरी इकडं तिकडं दलालाचे पैसे खात असतील, पण त्याचा बाप इथल्या सैन्याचं, इथल्या देशाचं रक्षण करण्यासाठी हे करतोय. आणि त्याला या देशातल्या सडवलेल्या सगळ्या या तरुण पिढीने संपवलं. दुसरं उदाहरण देते. हा एका भाजपचा नगरसेवक आहे. ह्या भाजपच्या नगरसेवकाने एका महिलेचा विनयभंग केला, चाकूचा धाक दाखवून. इथं सुद्धा चाकू वापरला आणि हा धाक दाखवत हे केलं. ती महिला इतकी रडत होती, इतकी रडत होती, शेवटी तिने मोबाईल ऑन केला की मी हे सांगते, मी बाहेर सोशल मीडियावर टाकणार आहे मी हा व्हिडिओ. त्याच्यावर तो माणूस काय म्हणतो, अच्छा टाकते का, काय करणार आहे करून करून, आम्हाला काही नाही होणार. म्हणजे बघा किती भयंकर निबर झालेले लोक आहेत हे. ह्याला माहिती आहे की ह्याचा पक्ष याला वाचवणार आहे, याचा पक्ष याला काहीच करू शकणार नाही आहे, याचा पक्ष याच्या विरोधात ॲक्शन घेणार नाही. जसं त्या उन्नाव रेप केसमध्ये झालं, तो कुलदीप सिंग सेंगर आता बाहेर आला होता की नाही 8 वर्षाची सजा कटून, त्याने सुद्धा असंच एका महिलेचा इतका वाईट पद्धतीने तिला छळ केला.
तो तर जेलमध्ये गेलाच नसता, पण ती महिला तिने FIR नोंदवून घेण्यासाठी इतके दिवस लढा दिला, त्याची FIR नोंदवून घेतली नाही. शेवटी तिने पोलीस स्टेशनच्या बाहेर जाळून घेण्याचा प्रयत्न केला स्वतःला. तेव्हा कुठं मीडियामध्ये ते आलं, मग लोकांना कळलं, मग अजून काही समाजातले सुजाण नागरिक तिच्या सोबतीला आले, वकील आले आणि मग त्या माणसावर केस झाली. आणि एवढं सगळं होऊन सुद्धा परवाच्या दिवशी त्याला बेल मिळाली होती. त्याच्यावर नंतर बऱ्याच लोकांनी आवाज उठवला. मला त्याच्यावर व्हिडिओ नाही करता आला, पण मी पण जिथे स्टेटस स्टोरीला इकडे तिकडे टाकलं की हे असं होत आहे. अनेक लोक बोलले, लढले, अनेक वेगवेगळ्या पक्षांनी, कॉंग्रेसने, यांनी त्यांनी काय केलं तर प्रेस कॉन्फरन्स घेतली, सांगितलं हे काय होतंय. जगभरामध्ये ही बातमी गेली की अरे रेपिस्ट व्यक्तीला अशा प्रकारे हे मिळतंय म्हणून. तेव्हा परत एकदा सुप्रीम कोर्टाने त्याची बेल रद्द केली. हा असतो बोलण्याचा परिणाम. हा बघा व्हिडिओ ह्या माणसाचा.
डाल दूंगी सोशल मीडिया में।
का होगा मेरा?
तो पता चलेगा समय के साथ।
कुछ नहीं होगा, डांट कोई गलत नहीं है। दादा मीडिया में कहा दिक्कत है यार, ये कहा हमने सुनो।
आणि पुढची बातमी, दुसरा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय जो आत्ता आत्ताच आज व्हायरल होतो आहे. तो म्हणजे काय, ते कुठला तरी हिंदू रक्षक दल म्हणून एक कुठला तरी दल आहे, त्याचे कार्यकर्ते खुलेआम रस्त्यावर तलवारी, भाले, चाकू, कुऱ्हाडे घेऊन फिरत आहेत, लोकांना गिफ्ट करत आहेत. हे कुऱ्हाड घ्या म्हणते, बांगलादेशसारखं जर का इथे झालं तर तुमच्या घरात असावी म्हणून. अरे मूर्खा, ह्या देशामध्ये इथल्या लोकांचं रक्षण करायला पोलीस, तुमचे गृहमंत्री अमित शहा यांचे पोलीस काबिल नाही आहेत का? या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्था नाही राखतायत तुम्हाला असं वाटतंय का? आणि हे अशा प्रकारे शस्त्र घेऊन जाणं, लोकांना देणं आणि अशा प्रकारे चिथवणं हे कायद्याने गुन्हा आहे. जगातला असा कोणताच देश नसेल की ज्या देशामध्ये अशा प्रकारे खुलेआम लोक एकमेकांना हत्यारं देत आहेत, जसं काही या देशावर कोणतं तरी बाहेरून संकट आलेलं आहे. हे अशा प्रकारे एवढं वातावरण तयार केलं, हा देश पुरता जो आहे तो नासवून टाकलेला या अंधभक्त लोकांनी, कट्टर लोकांनी. बघा हा व्हिडिओ.
ये अपनी बहन बेटी की सुरक्षा के लिए अगर बांग्लादेश जैसी स्थिति पैदा होती है
तो मुल्लाओं को काटना है, विधर्मियों को अपनी सुरक्षा हेतु। जय श्री राम, जय श्री राम।
हे अशा प्रकारे तुमच्या आमच्या शहरामध्ये गल्ली बोळ्यांमध्ये हत्यारे घेऊन फिरणारे, डोकं सरकलेले असे लोक पाहून कुणाला भीती नाही वाटणार हो. या ठिकाणी हे म्हणतायत की बांगलादेशी घुसखोर तुम्हाला दिसले तर, त्याच्यामध्ये हा अँजल चकमासारखा ह्याच देशातला त्रिपुरामधला माणूस, यांना मी भारतीय भारतीय म्हणलं तरी त्यांनी मारलं त्याला, त्याच्यामध्ये कोणीही येऊ शकतं. आणि त्यामुळे हे अशा प्रकारे कट्टर धर्माच्या नावाने डोक्यामध्ये विष कालवणारे लोक आज सत्तेत बसलेले आहेत आणि त्यांच्याच आशीर्वादामुळे या देशामध्ये हे असं रस्त्या रस्त्यावर विष कालवलं जात आहे. आपली सगळ्यांची लढाई ही आपल्या हक्कांसाठी आहे, आपल्या पर्यावरणासाठी आहे, आपल्या शिक्षणासाठी आहे, आरोग्यासाठी आहे. हे आपले महत्त्वाचे प्रश्न आहे. आणि हे सोडून जर का कोणी तुम्हाला धर्म वगैरे सांगत असेल आणि म्हणत असेल की धर्म खतऱ्यात आहे, तर त्याला पहिल्यांदा सांगा, जेव्हा माझ्या देशातले प्रत्येक व्यक्ती शाळा शिकायला लागेल, आरोग्य व्यवस्था सगळ्यांची स्ट्रॉंग होईल, सगळेजण खूप चांगले आनंदी राहायला लागतील, तर इथला कुठलाही धर्म खतऱ्यात येणार नाही. आणि हे जे काही धर्माची खतऱ्यात वगैरे म्हणत आहेत, हे जेव्हा हिंदूच लोक पंतप्रधान असताना धर्म खतऱ्यात येतो, कसं काय येतो धर्म खतऱ्यामध्ये? 900 वर्ष इथं मुघलांनी राज्य केलं तेव्हा धर्म खतऱ्यात नाही आला आणि आता बरोबर धर्म खतऱ्यात येऊन राहिलाय. तर हे जे काही आहे ना, हे तुम्ही ओळखा आणि याच्यातनं लवकर बाहेर पडा. कारण की बाहेरच्या देशामध्ये आहे ना खूप नाचक्की होते. हे असं पाहून हे चित्र बाहेरसुद्धा जातं आणि ह्या देशामध्ये पण राहत असताना असं वाटतं की अरे काय, इतका आपला सुंदर देश, इतकं चांगलं, इतकं निसर्ग वैविध्य आपल्याला लाभलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही इतकी विष आणि घाण कालवणारे लोक हे कुठे नेत आहेत देशाला. या सगळ्या गोष्टींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मित्रमैत्रिणींनो कमेंट करून मला नक्की सांगा. थांबते. Thank you so much.